निर्भयपणे मतदान करून लोकशाही बळकट करूया. निवडणूक निर्णय अधिकारी मनीषकुमार गायकवाड. चोपडा नगर परिषदेच्या वतीने मतदान जनजागृती कार्यक्रम संपन्न. चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. मतदान करा, लोकशाही बळकट करा. चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मतदार जनजागृती अभियान S V E P. निवडणूक निर्णय अधिकारी मनीषकुमार गायकवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्या मार्गदर्शनातून स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंके, चोपडा नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य करुणा चंदनशिव, किशोर पवार, स्वप्नील धनगर यांच्यासह महाविद्यालय विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत चोपडा नगर परिषद अंतर्गत चोपडा शहरातील डॉक्टर साहेब सुरेश पाटील संचालित आर्ट कॉमर्स सायन्स महाविद्यालय व नर्सिंग कॉलेज येथे मतदार जागृती शपथ घेण्यात येऊन जनजागृती करण्यात आली. तसेच दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी मतदान करावे, मतदान म्हणजे तुमचा हक्क, तुमची जबाबदारी याबाबत मतदार यांना मार्गदर्शन करण्यात आले. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या घोषवाक्याने शपथची सांगता करण्यात आली. निर्भय, पारदर्शक आणि सुशोभित निवडणुका हाच चोपडा शहराचा प्रशासनाचा संकल्प. निवडणूक निर्णय अधिकारी मनीषकुमार गायकवाड यांच्याशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की निर्भयपणे मतदान करून लोकशाही बळकट करूया व येत्या दोन डिसेंबरला आपला मतदानाचा हक्क बजावूया. यावेळी चोपडा संपूर्ण चोपडा शहरात चोपडा नगर परिषदेच्या वतीने मतदान जनजागृतीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सुजाण नागरिक.
आम्ही भारताचे सुजाण नागरिक
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
आपल्या देशाच्या
आपल्या देशाच्या
लोकशाही परंपरांचे
लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण
व शांततापूर्ण वातावरणातील
वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू
निवडणुकांचे पावित्र्य राखू
व प्रत्येक निवडणुकीत
व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा
निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
यांच्या विचारांच्या
प्रभावाखाली न येता
प्रभावाखाली न येता किंवा
किंवा कोणत्याही प्रलोभनास
कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
बळी न पडता मतदान करू. धन्यवाद. आता.